खूप प्रमाणे पाणी कमी झालं आहे. तरी पण काय सांगता येत नाही, एक दोन दिवसांनी नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस झाल्यानंतर इकडं पाणी वाढू शकतं. नाशिक जिल्ह्यात काय एवढा पाऊस नाही, त्याच्यामुळं कमी पाणी दिसते. हे बघा इकडला नजारा. हे बघा, हे फाटके फाटके फक्त थोडे रिकामे आहे. हे पाणी कसे वाहते. वेग बी वेग खूप जोरात आहे. याच्यानंतर खाली जाऊ आपण, इकडे इथे जाऊ, बघू तुम्हाला खालचा नजारा मी दाखवतो, कसं पाणी काय वेगाने येतं पाणी ते दाखवतो मी तुम्हाला. मी तुम्हाला खालचा नजारा दाखवतो. खाली बघा पाणी कसे वाहते. बघा मित्रांनो, हे पाणी बघा कसं दिसतंय, कसे वाहते. हा आमचा मित्र आदित्य राजपूत कसा दिसतोय. हे सटकू पण शकतं. हे किती भयानक झालं हे बघा. हे शव आलाय, इथं आधी पाणी होते, पडायची पण भीती वाटते ना, तरी आपण कडकडानेच घेऊ राहिलो पाण्याचा वेग. आपण थोडे खाली जाऊया. खाली गेल्यानंतर वेग बघा, वेग किती पाण्याला.
ही खडक अख्खी दिसतंय. तुम्हाला पलीकडला सीन दाखवतो मी, चला. इथं हे हे दहावे बिवे होती नाही का, हे इथं टक्कल करता वाटतं. हे काय इथं ते सामान दिसतंय, तेरावे दहावे हे इथं करते. तुम्हाला मी मगा बोललो होतो तुम्हाला इकडला सीन दाखवतो. इकडे हे देव्या बिव्या वाहून आल्या आहे, या सगळ्या उघड्या झाल्या आहे. हे बघा, थोडं आपण पलीकडून जाऊ. हे बघा कसं वास वाटतं आपल्याला. इकडून खूप वेग दिसतोय पाण्याला. हे लाटे लहान लहान लाटा. हे देवाचं ठिकाण इथं हे आपले छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा कसं फोटो असं ठेवून देता. आपण काय करू आहे इकडं पलीकडले सोडून देऊया, वाहून जाईन. हे लोकांना कळतच नाही, उघड्या हे अख्खे फोटो भेटू चाललंय वाहून. ही मूर्ती बघा किती छान आहे. पावसाचं वातावरण झालं आहे, काय सांगता येत नाही. उद्या पण पाणी भरपूर वाढू शकतं. थेंबे थेंबे पाणी पडतंय वरून, तरी पण पाऊस चालू झाला आहे. आता असे वाटतंय तर घरी निघायचे टाइम झाले आहे. भरपूर वेगाने पाऊस दिसतोय. आजचा व्हिडिओ आपण इथं ड्रॉप करू.